नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण बनवतो आहोत बटाटे वडे. बटाटे वड्याची रेसिपी मी तुम्हाला हे साहित्य दाखवते आहे. हे मी घेतलं आहे, मिरच्या आहेत, या छोट्या मिरच्या आहेत माझ्याकडे, दहा बारा मिरच्या घेतल्या आहेत मी. ही दोन चमचे राई घेतली आहे, ही दोन चमचे छोटे चमचे आहेत हळद घेतली आहे, ही उडीद डाळ घेतली आहे दोन चमचे, हे उडीद डाळीच्या चमच्याचं मेजर हे आहे माप. नंतर हे दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, ह्याचं आपण वाटप करणार आहोत. नंतर ही कोथिंबीर घेतली आहे आणि हे मी चार बटाटे उकडून घेतले होते, उकडलेले बटाटे आहेत, हे आपण उकडून घेऊया, घेऊ आधी घेऊ घेऊ. नंतर मी हे आपल्या बॅटरसाठी चण्याचं पीठ घेतलं आहे. हे ह्या चमचे आहेत, पाच ते सहा चमचे घेतले आहेत. जसं आपल्याला थिक बॅटर लागेल त्याप्रमाणे ते करावं लागेल. हो. आता आपण हे वाटप करून घेऊया. ह्या मिरच्या घातल्या आहेत मी, आलं थोडंसं घातलं मी, ही आपल्या ह्याच्यात थोडंसं घातलं आहे मी. नंतर ह्या लसणीच्या पाकळ्या आहेत. हे वाटप आपण जरा सरसरीत असं थोडंसं जाडसर वाटप करून घेऊया. आता हे आपण वाटप करून घेतलं आहे. याच्यात मी थोडीशी कोथिंबीर घातली, एकदम थोडीशी घातली आहे कोथिंबीर, आणि हे जरा सरसरीत असं वाटप करून घेतलं आहे. हे आता आपण वापरणार भाजी बनवताना. आता आपण बटाटे चिरून घेऊया. आता आपण हे बटाटे चिरून घेऊया. थोडे बारीक चिरायचे जेणेकरून आपली भाजी मिक्स होईल बरोबर. मी आता याच्यामध्ये एक या मध्यम आकाराचा कांदासुद्धा घेतलेला आहे, तो मी या भाजीत घालणार आहे. थोडी वेगळी चव येते बटाटे वड्यासाठी. हे थोडे पातळ चिरून घ्यायचे. तुम्हाला जर कांदा नको असेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल, अशी सुद्धा भाजी छान होते. गो. आता आपण गॅस पेटवून घेऊया. गॅस थोडा मध्यम आचेवरच असू असायला हवा. कढई जरा आपली व्यवस्थित तापायला हवी. त्याच्यानंतर आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे.
आता ही कढई तापलेली आहे. आपण यात तेल घालून घेऊया. आता तीन ते चार चमचे तेल घालते मी फोडणीसाठी. चार चमचे तेल घातलं मी.
Go.
आता मी हे आपण राई फोडणीला देऊया. हे तीन चमचे राई आहे. कढई तापली आहे. थोडा कांदा घालूया आपण राई. गॅस थोडा स्लो केला आहे, जरा मध्यम आचेवर ठेवूया. कांदा घालून घेऊया आता आपण. कांदा थोडा परतला.
Go.
आता कांदा थोडासा परतला आहे, लालसर झाला. आता आपण जरा उडदाची डाळ घालून घेऊया. मी छोटे दोन चमचे उडदाची डाळ घेतली होती. जरा तडतडायला हवी थोडी.
Go.
आता आपण थोडा कढीपत्ता घालून घेऊया. मी कढीपत्ता इथे दाखवायला विसरली होती, पण कढीपत्त्याने थोडी छान चव येते. आणि मी आमचा दारातच आहे झाड, त्याचं कढीपत्ता झाड घेतलाय. आणि आपण हे आलं लसूणचं वाटप घेऊया आता, हे जे केलं होतं ते जरा परतून घेऊया आपण.
Go.
आता आपण हे चांगलं लालसर असं दोन तीन मिनटं परतून घेतलंय. हे जरा व्यवस्थित कच्चेपणा त्याचा जायला हवा. आता आपण थोडी हळद घालून घेऊया. जी हळद इथे घेतली होती ती.
आणि यात थोडंसं मीठ घालून घेऊया आपण, म्हणजे ते लागतं व्यवस्थित. मीठ घालून जरा परतून घेऊया हे मिश्रण. आता हे मीठ घालून चांगलं परतलं, थोडं तुम्ही चवीनुसार घाला मीठ, मी अंदाजाने घेतलं होतं तीन चमचे. आता आपण यात बटाटे घालून घेऊया. हे बटाटे मी जे फोडी करून ठेवले होते बटाटे थोडे आपण परतून घेऊया. ही भाजी चांगली मिक्स व्हायला हवी एकत्र, त्यामुळे वड्यांना चव छान येईल. सुगंध सुंदर येतोय. आता आपण थोडी कोथिंबीर जी घेतली होती ती चिरून घेऊया. कोथिंबीर बारीक चिरून आपल्याला भाजीत घालायची आहे. तर हे शिजत ठेवलं होतं थोडंसं भाजी थोडी. आता आपण यात कोथिंबीर घालून घेऊया. भाजी जरा परतून घेऊया. भाजीचा खमंग सुगंध सुटलेला आहे. आता आपली भाजी ही झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. भाजी शिजलेली आहे आणि मिक्ससुद्धा झालं आहे सगळं व्यवस्थित. आता आपण भाजी गॅस बंद करूया आणि थोडा वेळ भाजी थंड होऊ दे बटाट्या वड्यांसाठी.
आता आपण हे वड्यासाठी बॅटर करून घेऊया चण्याच्या पिठाचं. हे मी पाच चमचे पीठ घेतलं होतं, हे ह्या चमच्याचं माप आहे. तुम्ही अंदाजाने घेऊ शकता, पण घोळ जरा व्यवस्थित व्हायला हवा, ठीक व्हायला हवा थोडा. हे मी मीठ घालते याच्यात अंदाजाने, थोडी हळद घालते आणि थोडंसं तांदळाचं पीठ मी यात वापरत आहे, त्यामुळे ते कुरकुरीतपणा येईल थोडासा त्या वड्यांसाठी. ते जरा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घाला, पण मी सजेस्ट करेन की तुम्ही घालाच, थोडासा कुरकुरीतपणा येईल, छान लागतील वडे. मी एक दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं होतं. हे आता आपण आधी मिक्स करून घेऊया चांगलं, आणि मग त्यात थोडं थोडं पाणी घालावं लागेल. आता मी यात पाणी घालते. हे मी अर्धा पेला पाणी घेतलंय, पण इतकं लागणार नाही, मी अंदाजाप्रमाणे घालते. हे बॅटर थोडंसं जाडसर व्हायला हवं, जेणेकरून ते घोळ चांगला होईल. थोडं थोडं घालते मी, नाहीतर पिठाचे गोळे होणार. सगळं मिक्स झालं की आपण थोडंसं हलवून घेऊया. थोडं पाणी लागणार यात. आता हे मी मिक्स करून घेते मिश्रण, पण याची कन्सिस्टन्सी, हे जे मिश्रण आहे ते थोडंसं जाडसरच हवं, अगदी पातळ नको. आणि ते गुठळ्या पूर्ण मोडायला हव्यात त्यातल्या, म्हणजे ते मऊसूत होईल. वडे छान त्याच्यात त्या घोळामध्ये आपल्याला मिक्स करता येतील. आपल्याला ते जे गोळे बनवलेले असतील ते हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपण. हे बघा, हे कसं मी मिश्रण हे थोडंसं जाडसर झालंय, पण अजून त्याच्यातले गोळे थोडे मोडायला हवेत.
आता आपण हा घोळ बघा कसा बनवलेला आहे. एकदम एकदम जाड सुद्धा नाही आणि पातळ सुद्धा नाही, थोडासा असा मध्यम आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. हे बघा, हा असा झालेला आहे. आता ही तळणीसाठी आपण कढई जरा मध्यम आचेवर तापत ठेवूया, म्हणजे जरा तापली की मग त्याच्यात तेल घालता येईल. जास्ती फास्ट आचेवर पण ठेवू नका, नाही तर मग ते तेल करपेल आणि वडे सुद्धा परत थोडे हे होतील. त्यामुळे जरा मध्यम आचेवरती तापायला हवे. आता आपण हे शेप बनवून घेऊया त्याचा आकार. आपण नेहमी बटाटे वडे गोलच बघितले आहेत, मी जरा आज वेगळा करण्याचा प्रयत्न करते आहे. मला ह्याचा वेगळा शेप हवा आहे, तर असे पण आपण करून बघूया. बटाटे वडे आपण नेहमी गो गोलच खातो, म्हणजे बघतो निदान, पण मला हा जरा आज वेगळा शेप करावासा वाटला. तर तुम्ही हा मी एक त्रिकोणी आकाराचा करायचा प्रयत्न केलेला आहे. असा थोडा हाताला तेल लावून घेतलंय मी, हा असा केलेला आहे. हे आपण डिशमध्ये ठेवूया. आता हा मी दुसरा पण करून घेते आहे. हा एक दुसरा करून घेतला. आता हे आपण बनवून घेतलेले आहेत शेप असे. मी थोडेसे त्रिकोणी करण्याचा प्रयत्न केला आहे. हे आता आपण हे तळून घेऊया. आता आपण हे बघूया तेल जरा तापलंय का, थोडंसं बॅटर घालते मी ह्याच्यात. हो, तापलंय, वरती आलं म्हणजे तापलंय. आणि ही कन्सिस्टन्सी जरा अशीच थोडीशी नीट करून घ्या, जेणेकरून ते बॅटर. आता मी हे ह्याच्यात बुडवून आता मी हे तळते. आता आपण ही बॅटरमध्ये मिक्स केलंय मी. आता आपण तळून घेऊया. आता हे आपण तळून घेऊया एक एक करून. तेल तापलंय बऱ्यापैकी. चमच्यानी जरा हे घालण्याचा प्रयत्न करा, नाही तर ते हे आपण सगळे तळून घेऊया.
आता आपण हे थोडे परतून घेऊया जरा. बघा, गॅस मी थोडासा स्लो केला होता, जर असा मध्यम आचेवर ठेवते, नाहीतर ते अगदीच गरम होऊन जातील.
Go.
हे बघा कसे शिजले आहेत. हे पीठ वरचं कच्चं नाही राहिलं पाहिजे, थोडेसे लालसर झाले आहेत आतमध्ये थोडे. ते मंद गॅस गॅसवर हे ठेवायचं, जेणेकरून ते आतमध्ये सुद्धा शिजतील आणि वरचं पीठ सुद्धा शिजलं जाईल. कुरकुरीतपणा येणार त्याला तांदळाच्या पिठामुळे थोडा.
Go.
यात मी थोड्याशा दोन चार कच्च्या मिरच्या टाकल्या आहेत हिरव्या. माझ्या मिस्टरांना मिरची आवडते तळलेली, म्हणून मी अशाच टाकल्या आहेत. तुम्ही मीठ लावून टाका किंवा ह्या बॅटरमध्ये मिक्स करून टाकलात तरी चालेल, त्याही छान लागतील. पण वड्याबरोबर मिरच्यासाठी मी ह्या तळणीला टाकल्या आहेत थोड्या. हे बघा, आपले बटाटे वडे असे त्रिकोणी आकाराचे झालेले आहेत तयार. आणि ह्या मिरच्या मी तळून घेतल्या आहेत. थोडंसं त्याचं जे थोडासा जो चुरा होता तो घेतलाय. हे बटाटे वडे आपले त्रिकोणी आकाराचे करण्याचा मी प्रयत्न केलाय. मला एक थोडंसं वेगळं करायचं होतं. बटाटे वडे आपण नेहमी गोलच घेतो. आता आपण हा एक फोडून बघूया, म्हणजे मी तुम्हाला दाखवते त्याचा आतली कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. ही बघा, ही आतलं त्याचं व्यवस्थित सुंदर अगदी शिजलेलं आणि व्यवस्थित झालेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच तिखट गोड पदार्थासह. नमस्कार.